महाजनकोने जमीन खरेदी केली होती औष्णिक प्रकल्पासाठी आणि ते आम्हाला विश्वासात न घेताना परस्पर टाटा सोलरला विक्री केली. विक्री करत असताना आम्ही 4 लाख एकरने जमीन दिलेली आहे. ती दीपनगरला 22 लाख रुपये आहे, जैतापूरला 17 आहे, नरडाणा MIDCला 28 लाख आहे, तर पुणे जिल्ह्याला 30 लाख आहे. ती आमचा जो खडकाळ भाग आहे, आम्ही या हिशोबाने त्यांनी ते सांगत होते इथं ऊस केळी होतात, इथं सुद्धा मुळा कांदा होतो, हे सुद्धा जीवनावश्यक वस्तू आहे. जीवनावश्यक वस्तूला तुम्ही लात मारतात हे बरोबर नाही आहे. आणि दलित आदिवासी शेतकरी आहेत 80%, ती यांची जमीन कवडी मोलाने घेऊन शासनाला महाजनको आणि टाटा सोलर यांनी प्रशासनाला हाताशी धरून जाती जमातीचा जबाब दाबण्याचा प्रयत्न करत आहेत. यांना देशोधडीला लावण्याची पाळी येईल एवढं मी.
हो, आम्ही गरीब शेतकरी, तर गरीब शेतकऱ्यांची एवढंच मागण्या आहे, आमच्या ज्या मागण्या आहे त्या पूर्ण करा तुम्ही. हो, आम्ही शेती होती आमची तोपर्यंत आम्ही खात होते. आता आम्ही कशावर पोट भरायचं, कशावर खायचे? आमच्या मुलं बाळांना इथं काम पाहिजे. हो, इथं आम्हाला दबाव टाकून टाकून सनी आम्हाला 2-3 महिन्यापासून इथं दबाव टाकून टाकून आमची लोटते गाडी घेत आहे इथं. मग आम्ही काय करायचं इथं? मग आता हे टावर चढले आमच्या शेतकरी, आमच्या शेतकरीला जर काही झालं इथं, आमची मागणी पुरी नाही झाली इथं, तर आम्ही शेतकरी लोक सगळे मिळून सनी इथं जे होईल ते आम्ही करून दाखवू इथं. आमच्या मागण्या पुऱ्या होत नाही तोपर्यंत आम्हाला इथं दबाव येतोय.
तुमची मागणी पूर्ण झाली नाही तर तुमची काय भूमिका राहील?
मग आमची मागणी नाही पुरी झाली तर मग आम्ही इथं काही पण करू ना, आत्महत्या करू इथं. तेच आता उपाय आहे आमच्या जवळ. आम्हाला खायला नाही, शेती नाही, वाडी नाही, काही नाही आम्हाला इथं. आमच्या मुलाबाळांना आम्हाला म्हातारपणे कामं नाही, धंदे नाही. बाहेरगावचे मजूर लावतात इथं, कंपनीवालं बाहेरगावचे मजूर लावता इथं. आमच्या गावाच्या लोकांना काम नाही इथं, त्यांना नाही लावत आहे कंपनीवाला. आणि इथं मुलांना बी लावलेले आहे आमचेवाले तर कमी पगार देता येता येता हे दिवाळी बोनस आले ते सगळं नाही, दुसऱ्या बाहेर गाववाल्यांना इथं बोनस देतोय इथं कंपनीवाला. हा, आमच्या मुलांना इथं काही नाही ना.
मग म्हाताऱ्या मायबापांना कुठून खावाडतील, कुठं जातील हे म्हातारे मायबाप? इथं आमची शेती गेली, आमच्या मागण्या पुऱ्या पाहिजे. आम्हाला इथं दबाव टाकून टाकून आम्हाला इथं साथ नाहीये, गावाची साथ नाहीये आम्हाला इथं. मग गावाची साथ नाहीये ना आम्हाला. हे गरीब शेतकरी काय करतील इथं? मग आम्हाला.
आणि आता आपलं नाव काय आणि पद काय आणि काय घटना आहे नेमकी?
मी प्रशासनाच्या वतीने अप्पर तहसील कार्यालय धुळे दोंडाईचा मी नायब तहसीलदार राजेश गोलम. तर आजचे हकीकत समजली असता जवळपास 9 वाजेपासून ते टावरवर चढलेले आहेत. तर याची पार्श्वभूमी अशी आहे, सन 2012ला औष्णिक विद्युत प्रकल्पासाठी शेतकऱ्याची जमीन संपादित करण्यात आली होती. त्यानंतर याचं प्रयोजन बदलून सोलर कंपनीसाठी त्यांच्या जमिनी अधिग्रहित करण्यात आलं होतं. त्याच्यानंतर त्यांना काही मोबदला देण्यात आला होता, परंतु या मोबदल्याचं समाधान झालं नाही. त्याच्यामुळे त्यांनी जास्तीच्या मोबदल्याची मागणी केली होती. याच्यासाठी यापूर्वी पण त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला होता, आंदोलन केलं होतं. तर त्याच्यामध्ये माननीय पालकमंत्री महोदय यांच्याशी त्यांची चर्चा झालेली होती, परंतु ते जे काही आश्वासन दिलं होतं शेतकऱ्यांचं म्हणणं ते आश्वासनाची पूर्तता झाली नाही. त्यामुळे आम्ही परत आता या टावरवर चढण्याचं हे केलेलं आहे.
हं.
आणि एकरी 1 लाख रुपयांची मागणी असताना कंपनीचं असं समजलं बा 10,000 किंवा 20,000 रुपये घ्या आणि हे आंदोलन संपवा, परंतु हे शेतकऱ्यांना मान्य नाही.
हं.
त्यामुळे पुन्हा ते या आंदोलनाच्या पवित्रात आहेत.
नेमकं
शासनाच्या वतीनं त्यांनी आंदोलन न करता शांततेने वाटाघाटीने किंवा चर्चेने प्रश्न सोडवावा आणि कायदा व सुव्यवस्था राखावी असं शासनाच्या वतीने आम्ही प्रयत्न करीत आहोत.
हं. आता काय आंदोलन चाललंय, काय प्रकार आहे?
तेच मागणी आहे ते शेतकऱ्यांची.
ते करतो तसं बोला.
खाली उतर जे आता टॉवरवर शेतकरी चढलेले आहेत त्यांना प्रशासनाच्या वतीने खाली उतरवण्याचा प्रयत्न आम्ही प्रशासनातर्फे करीत आहोत.